सांगली आणि कोल्हापूरमध्ये बनावट नोटांचा कारखाना सुरू होता. हा कारखाना इतका मोठा होता की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये इथून बनावट नोटा जात होत्या आणि या बनावट नोटांचा कारखानाचा आणि या सगळ्या याचा मास्टर माइंड होता कोल्हापूरमधला पोलीस दलातला एक पोलीस शिपाई. कुठे सुरू होता हा कारखाना आणि कशा प्रकारचं होतं याचं रॅकेट, पाहूयात हा रिपोर्ट.
बाहेर चहाची विक्री, आतमध्ये नोटांची छपाई. चहा विक्रीच्या आड बनावट नोटांचा धंदा, बनावट नोटांची तस्करी, पोलीसच निघाला मास्टरमाइंड. सिद्धलक्ष्मी अमृत तुल्य चहा, बाहेर कडक चहा विकायचा आणि आतमध्ये कडक कडक बनावट नोटांची छपाई करायची. हा सगळा प्रकार सुरू होता कोल्हापूरमध्ये. एखाद लाख वगैरे नव्हे तर अशा प्रकारे बनावट नोटा छापण्याचा कारखानाच त्यांनी टाकला होता. 99 लाख रुपयांच्या बनावट नोटांसह 1 कोटी 11 लाखांचा मुद्देमाल जप्त करत 5 जणांना अटक करण्यात आली आहे. सांगलीच्या मिरजेत डील करण्यासाठी आलेले असताना या टोळीला अटक करण्यात आली.
ज्यामध्ये एकूण 99,09,300 रुपयाच्या 500 व 200 रुपये दराच्या बनावट नोटा हस्तगत करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर इतरही काही साहित्य, ज्याच्यामध्ये नोटा बनवण्याचं जे साहित्य आहे आणि या नोटा वाहतुकीसाठी एक विना नंबर प्लेटची इनोव्हा गाडी जप्त करण्यात आलेली आहे. जो मिळून एकूण 1,11,09,000 इतका मुद्देमाल सांगली जिल्हा पोलिसनं जप्त केलेला आहे. याकरिता जे आरोपी यामध्ये सामील आहेत, 5 आरोपींना या ठिकाणी अटक पण करण्यात आलेली आहे.
सांगलीच्या महात्मा गांधी पोलीस चौकी आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनंही कारवाई केली आहे. सांगली पोलिसांनी कोल्हापूरमध्ये छापा टाकत छपाईचा कारखाना उद्ध्वस्त केला. तर मुंबईकडे तस्करी होणाऱ्या 99,23,000च्या बनावट नोटा सापळा रचून जप्त करण्यात आल्या. मिरजेत ही टोळी डील करण्यासाठी येणार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यानंतर पुणे बंगळुरू महामार्गावरील कासेगाव इथं सापळा रचून कारवाई केली. यात एक इनोव्हा गाडी देखील पोलिसांनी ताब्यात घेतली. नोटांमध्ये 500 आणि 200 रुपयांच्या नोटांचा समावेश आहे.
एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल. माझं आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना पण हे आव्हान असेल, आपल्याही निदर्शनास अशा काही चुकीच्या गोष्टी येत असतील तर त्याची माहिती आपण पोलीस दलापर्यंत द्या. ती गोपनीय माहिती आम्ही निश्चित त्या ठिकाणी योग्य ती कायदेशीर कारवाई करू आणि कुठेही आपण घाबरून न जाता प्रशासनाच्या या कारवाईवर विश्वास ठेवावा हे मी आपल्याला नम्रपणे सांगतोय.
विशेष म्हणजे या सगळ्या टोळीचा मास्टरमाइंड हा एक पोलीस कर्मचारीच होता. कोल्हापूरच्या पोलीस कर्मचाऱ्याचा यात समावेश होता. कोल्हापूर येथील पोलीस हवालदार इब्रार इनामदार या टोळीचा मुख्य सूत्रधार होता. त्याच्यासोबत सुप्रीत देसाई, राहुल जाधव, नरेंद्र शिंदे आणि सिद्धेश म्हात्रे यांचाही समावेश होता. इब्रार इनामदार याच्या सिद्धलक्ष्मी अमृततुल्य चहाच्या दुकानात नोटांची छपाई व्हायची. दुकानातून कलर झेरॉक्स मशीन आणि इतर साहित्य जप्त करण्यात आलं. कोल्हापूरमधून महाराष्ट्राच्या विविध ठिकाणी या बनावट नोटांची विक्री केली जात होती. खऱ्या 500 रुपयांच्या एका नोटेच्या बदल्यात 3 500 रुपयांच्या नोटा दिल्या जात होत्या.
आणि या सर्व आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केलं असता माननीय न्यायालयाने त्यांना पोलीस कस्टडी दिलेली आहे. यामध्ये अधिकचा तपास पोलिसांकडून करण्यात येत आहे. यामध्ये कदाचित बाहेरचं काही रॅकेटही सामील असण्याची शक्यता आहे. तो पूर्ण तपासांती या गोष्टी आमच्या समोर येतील. याकरिता पोलीस स्टेशनच्या टीमनं अतिशय प्रभावीपणे ही कामगिरी केलेली आहे, ज्याचा उपयोग आम्हाला आगामी निवडणुका ज्या होऊ घातलेल्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्याकरिता पण एक चांगली प्रभावी कारवाई याला म्हणता येईल.
मी सध्या ज्या ठिकाणी उभा आहे त्यात माझ्या पाठीमागे एक बोर्ड आपण पाहतोय, सिद्धलक्ष्मी अमृततुल्य चहा. हा बोर्ड दाखवण्याचं कारण म्हणजे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्ये काही बनावट नोटा ज्या आहेत त्या छपाई केल्या जात असल्याचं कुठेतरी प्रकरण जे आहे ते उघडकीस आले आणि हे प्रकरण उघडकीस आल्यानंतरच या सिद्धलक्ष्मी अमृततुल्य चहाचा मी बोर्ड तुम्हाला दाखवते. याचं कारण म्हणजे याच ठिकाणी ह्या सगळा जो प्रकार जो आहे तो चालत असल्याचं छापेमारीतून उघडकीस आलंय. सध्या या ठिकाणी कुलूप देखील लावण्यात आलेलं आहे, कारण पोलिसांनी सांगली, कोल्हापूर असेल किंवा मिरज पोलिसांनी या ठिकाणी छापेमारी करून हे जे सगळं प्रकरण जे आहे ते उघडकीस आणलेलं आहे. खरं तर चहा विकण्याचा व्यवसाय सांगून या ठिकाणी चहा पूड विकण्याचा व्यवसाय जो आहे तो सांगून एक पोलीस जो आहे तो या ठिकाणी काही व्यक्ती असेल त्यांच्याशी मिळून या ठिकाणी अशा पद्धतीनं बनावट नोटा जो आहे तो कुठेतरी पुरवठा करण्याचं काम करत होता.
या बनावट नोटा कोल्हापूरमधून महाराष्ट्रभर विकल्या जायच्या. याआधीही अनेकदा कोल्हापूर, सांगली परिसरातून अशा प्रकारे बनावट नोटांचे कारखाने उद्ध्वस्त करण्यात आले होते. कोल्हापूरचं रॅकेट आणखी मोठं असण्याचीही शक्यता आहे. आता पोलिसांच्या तपासाचे धागेदोरे कुठवर जाणार आणि कोणता मासा गळाला लागणार हे महत्त्वाचं. शरद सातपुते, NDTV Marathi, Sangli.
खास रिपोर्टमध्ये राज्यातलं राजकारण आणि गुन्हेगारी विषयातल्या काही घडामोडींचे Special Report पाहिल्यानंतर मी तृप्ती पालकर तुमच्या सगळ्यांची रजा घेते. पुढचं बातमीपत्र माझी सहकारी हेमली सोबत.